वडवणी तालुक्याचं भूषण बाबरीशेठ मुंडे यांचा आज सकाळपासून गावभेटी संवाद दौराला खूप प्रतिसाद मिळत आहे. एवढी प्रसिद्धी चांगल्या चांगल्या आमदाराला पण एवढी गर्दी नाही तेवढी सकाळच्या नियोजन दौऱ्यामध्ये मी कार्यक्रमाला बघितलं. मी सकाळी नव्हतो पण एवढी परिस्थितात खूप खूप परिस्थितात पहिल्याच नियोजन दौऱ्यामध्ये बाबरी शेठ मुंडे यांना प्रतिसाद मिळत आहे. तरी शेठचं कौतुक करायचं कारण एवढंच आहे की शेठ कुणाच्या बी सुखादुखामध्ये अडीअडचणीला अहोरात्र कधी बी कोणत्या बी टायमाला फोन करा, बाबरी शेठ मुंडे तुम्हाला 24 तास अवेलेबल आहे. आता माझं विचार करायचं झालं तर 2 वर्षापूर्वी मी म्हणजे अंतर्गत वादामुळे एक दुसऱ्या पक्षाच्या बैठकीमध्ये 2 वर्ष त्यांच्या जवळ राहून काम केलेलं आहे. त्यांच्या कामात आणि बाबरी शेठच्या कामामध्ये मला वाटतं त्यांचं काम झिरो आहे. मी माझ्या जवळून जितकं पाहिलेलं आहे काम करताना की मला तिथं थांबू पण वाटलं नाही, एवढं शेठचं नियोजन. शेठवर खूप युवा पिढी, युवा तालुक्यात मतदारसंघातील युवा पिढी शेठवर खूप प्रेम करत आहे. शेठवर ही जे युवा पिढी ज्याच्याकडे 16-17 वर्षाचे युवक आहेत, ज्यांच्याकडे मोबाईल आहे, त्यांनी मोबाईल जास्तीत जास्त पबजी खेळण्यापेक्षा आपला माणूस कसं सोशल मीडियावर प्रसिद्ध करण्यात हे तुमच्या हातामध्ये आहे. तरी यावेळेस काही जरी झालं तरी बंजारा समाज हा 25 वर्षापासून आज तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्या सोबत आहेत, कायम आहेत आणि आत्ता इथून पुढे बी आम्ही कायम तुमच्या सोबत आहे. आम्ही आमच्यासाठी मत मागायला नाही, आम्ही तुमच्यासाठी मतदान मागण्यासाठी आलो. त्याच्यामुळं बाबरी शेठला या माजलगाव मतदारसंघामधून आपण यावेळेस त्यांना 2024 आमदार हा शब्द आपल्याला सगळ्याला तुमच्याकडून सगळ्या कार्यकर्त्याकडून ऐकायचं आहे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
या ठिकाणी आमचे मित्र आणि वरुणीमध्ये सध्याला कार्यरत आहेत सेवेमध्ये बाळासाहेब, त्यांची इच्छा आहे बोलण्याची 2 मिनिटं चर्चेसाठी विनंती करतो की आपण 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं.
या संवाद दौऱ्याचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय बाबरी शेठजी मुंडे साहेब व त्यांच्यासोबत आलेले माझे सहकारी व सर्व व्यासपीठ, सगळ्यांची ओळख आहे, नाव नाही घेत. मला गाववाल्यांना एकच सांगायचंय की बाबांनो, आपण शेठजीची मी नगरपंचायतची निवडणूक पाहिली, जवळून पाहिली, मी तिथे त्यांच्यासोबत काम केलं. त्यावेळेस वार्ड क्रमांक 17 मधून फक्त प्रेमदासजी यांनी थोडं काम कुसरपणा केली, त्यांच्या बोलण्यामध्ये काही झालं असेल, परंतु तिथं 8 सीट ज्यावेळेस आले होते त्यावेळेस मी सेठजीच्या बगलाला बसलेलो होतो. मला एकच वाटत होतं की प्रेमदासजी जर आपल्या सोबत असते तर आज आपली नगरपंचायत गेली नसती. तसं माजलगाव मतदारसंघाचा जर आमदार चुकला रे चुकला की 100% आपल्याला त्रास होणार आहे, हे मात्र नक्की आहे. कारण सेठजीच्या नेतृत्वाखाली आज मी तिथं थोडंफार काम करतोय. मला माहिती आहे की सत्ता गेल्यास शहाणपणा जातो. 5 वर्ष काम केलं, कुणाचा एक शब्द बोलून नाही घेतला, एक शब्द पण. पण आज 2.5 वर्ष झाला मी वडवणीमध्ये काम करतोय, किती जणांचे शब्द मला बोलून घ्यावा लागते हे मला माहिती आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आदरणीय सेठजी यांना भरघोस मताने विजय करावं. आणि सेठजी एक तुम्हाला सांगणं आहे, आमचं गाव देणार आहे, पहिल्यांदा देणार आहे, नंतर भांडून घेणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला द्यावं लागेल. आम्ही तुमच्याकडून एकच अपेक्षा करू, 100% हे मतदान बाबरी मुंडे या नावाच्या पुढेच पडलं जाईल, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. एवढं बोलून मी माझे दोन लांब चालले बस 2 मिनिट थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले मुख्य मार्गदर्शक आणि ज्यांच्या या ठिकाणी आयोजनामध्ये हा संवाद दौरा होत आहे ते आपले सर्वांचे लाडके युवकांचे नेते आणि या माजलगाव मतदारसंघाचे भावी आमदार सन्माननीय बाबरीशेठ मुंडे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचे.
आज माजलगाव मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण संवाद दौरा या ठिकाणी आयोजित केला आहे. या संवाद दौऱ्यामार्फत आपण आज गावंदरा या ठिकाणी उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक आणि त्यांच्या बोलण्यातूनही त्यांनी सांगितलं की लहानपणापासनं म्हणजे कळत्या वयापासनं राजकारणात लहानाचं मोठं म्हणजे वयात म्हणजे लहान लेकराचं मोठं करणं घरच्याचं काम आहे, पण राजकारणात लहानाचं मोठं करताना जी काही प्रत्येक गोष्ट शिकवली पाहिजे, सांगितली पाहिजे, हक्काने ज्या गोष्टी आजपर्यंत आमच्या कुटुंबासोबत माझ्यासोबत घडवण्यात ज्यांचा मोलाचा वाटा आहे ते आमचे मार्गदर्शक आदरणीय सुदामरावजी बडे साहेब, आमचे मार्गदर्शक भगवान नाना घुले, या ठिकाणी चेअरमन दिलीपरावजी बडे, जिजाभाऊ घुले, या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य बंडूजी घुले, विलासजी घुले, गोवर्धनजी बडे, सुदामरावजी घुले, अलाउद्दीनभाई शेख, श्रीकृष्ण बडे महाराज, बाळासाहेबजी घुले, हनुमंतरावजी घुले, बाबूरावजी तिडके, समाधानजी बडे, मुरली भाऊ घुले, तिडके साहेबांचे बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, बाबासाहेब आहेत, सगळ्यांचे आता बऱ्याच जणांचे नाव घेणार. आता मामा आले, भोगलोडीचे बालूभाऊ आहे, संतोष आहे, गणू आहे, उपस्थित सोबत आलेली सर्व सहकारी मंडळी असतील. आता मग येताना वकील साहेबांनी सांगितलं की आपली सुरुवात आणि पावसाची सुरुवातही सोबतच झालेली आहे, त्याच्यामुळं खरोखरच आपल्याला निसर्गाचाही आशीर्वाद आपल्यासोबत आहे. आणि खरोखरच ज्यावेळेस आपण बाहेर पडू त्यावेळेस शेतकऱ्याला पावसाने सुखद धक्का दिलाय आणि ज्यावेळेस आपण विधानसभेला फॉर्म भरू त्यावेळेसही आपल्या पाठीमागे सर्वसामान्यांचा आशीर्वाद असाच कायम राहील एवढी या ठिकाणी आशा आहे. आपण बघितलं, वकील साहेबांनी सांगितलं की कशा पद्धतीने आता या ठिकाणी सगळेजण या ठिकाणी आता बडे साहेबांनी सांगितलं की बरेच जण येणार आहेत, आपापला दावा ठोकणार आहेत, प्रत्येक जण आपापली अपेक्षा असते, प्रत्येक जण काम करत असतो. पण बघितलं गेली 15-20 वर्षापासून आपण या राजकारणात समाजकारणात काम करतोय. काम करत असताना आपण बघितलं की सर्वसामान्य घरातला कुठला लहान मुलगा असो किंवा वडीलधारी मंडळी असो, प्रत्येकाच्या सुखादुखाला त्यांच्या अडीअडचणीला एका फोनवर बोले मामा पडत होत का नाही कामाला, आपलं पिकअपचं असो कुठलं काही काम असो, म्हणजे काम काय असतं, ज्यावेळेस आपण एखाद्या समाजकारणात राजकारणात काम करत असतो त्यावेळेस आपण त्या ठिकाणी त्यांच्या सुखादुखाला अडीअडचणीला या ठिकाणी कामाला पडलं पाहिजे. आता राहिला निवडणुकीचा विषय, निवडणूक आता येणार आहे. आता कधी निवडणूक डिक्लेअर होईल 8-15 दिवसात, महिनाभरात ते आता माहित नाही, यदा कदाचित निवडणूक मागं पुढेही होऊ शकते म्हणतात. परंतु आता आपण बघितलं की गेली 15-20 वर्षापासून आपण राजकारण करतोय, आजपर्यंत आपण कधी विधानसभेला उभं राहायचंय किंवा उभं राहण्यासाठी असा प्रयत्नही केला नाही. कारण की आपण बघितलं की आजपर्यंत आपण विचार केला की कुणीतरी आपल्यासाठी करतंय, आपणही त्याच्यासाठी केलं पाहिजे, त्या हेतूने आपण आजपर्यंत राजकारणात काम करत आलो. आणि जो विधानसभेचा उमेदवार आपल्या पक्षाकडून उभा राहील तो आपल्या पाठीमागे असला तरी चालेल, पण लढायला सगळ्या समोर आपण या ठिकाणी छाती ठोकून पुढच्या कडीला राहिलो. परंतु त्याचे परिणाम बघितलं, जेवढं आपण केलं त्याच्या हिश्श्याने आपल्याला एक टक्काही भेटलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला आता कुठेतरी पश्चाताप झालाय की आपण ज्यांच्यासाठी करत आलो, ज्या भावनेने नितळ मनाने आपण या ठिकाणी करत आलो, ती भावना आता कामाची राहिली नाही. कुठेतरी आपणच आता रिंगणात उतरलं पाहिजे आणि आपणच आपली आता ताकद दाखवली पाहिजे, हा हेतू समोर ठेवून या ठिकाणी आपण रिंगणात उतरायचं ठरवलंय.
आता विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आता संवाद दौरा चालू आहे. निर्णय जरी लांब असला तर भूमिका मात्र आपली ठाम आहे आणि आपली भूमिका आपण ठामच ठेवणार आहे, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. कारण की आता बघितलं की आता कोणाला तरी मतदान आपल्याला करायचंच असतंय. मतदानाचा अधिकार दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, घटना लिहिली, जो कितीही पैशावाला टाटा बिर्ला असला तरी त्यालाही एक मतदान आहे आणि आपला ऊस तोडणारा बांधव असला त्यालाही एक मतदानाचा अधिकार आहे. पण ह्या मताच्या जीवावर आपल्याला कशा पद्धतीने परतफेड केली हे आपण उघड्या डोळ्यांनी कालच्या लोकसभेला पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं आता आपल्याला निवडणूक आपल्याला कोणाला नवीन आहे. लहानपणापासून बडे साहेब आपण बघतोय, लहानपणापासून वयाच्या 2004 ला ज्यावेळेस केशवदादा आमदार झाले त्यावेळेस पासून मी विधानसभेच्या निवडणुकीत असं ग्राउंडवर काम करतोय, लोकात मिसळून काम करतोय. त्याच्यामुळे निवडणूक नवीन आहे. हार जीत काय व्हायचंय ते निद्रा छाताड्याने लढणाऱ्याची ही अवलाद आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्याबद्दल कसल्याही प्रकारची चिंता वाटत नाही. एकदा उतरायचं जर ठरवलं तर त्यासमोर कोण येणार आहे, त्याचा परिणाम काय होणार आहे हे आम्ही कधी विचार करत नाही. बडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की गावागणी सगळीकडे गटतट असतात, परंतु आता गटतट या ठिकाणी विसरले पाहिजेत. आमच्याकडूनही चुका झाल्या असतील, आम्ही म्हणत नाहीत की आमच्याकडून काही चुकलं नसेल. माणूस आहे, देवाकडून चुकतं तर आम्ही तर माणसं आहेत, पण जे काही केलं असेल ते पार्टीच्या आणि पक्षाच्या हिताच्या पलीकडे आजपर्यंत उभ्या हयातीत आम्ही कधी केलं नाही. त्याच्यामुळं जरी याला कदाचित पक्षाची भूमिका म्हणून जरी आम्ही एखादा कदाचित आपल्याला कोणाला विरोध केला असेल, कुठं अडीअडचणी आल्या असतील तर त्याच्याबद्दलही आम्ही चुकीला या ठिकाणी म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो. भविष्यात आपणही सगळे एक दिलाने एक जीवाने काम करू. भविष्यात हे जे आमचं जसं कुटुंब म्हणून बडे परिवार कुटुंब आहे आमचं, राजकारणाचं नातं आता ते आता सरपंच झाले म्हणून ते आज सरपंच आहेत, आज पुढच्या निवडणुकीमुळे हे नाही, परंतु एक कौटुंबिक नातं आहे आमचं, ते जिव्हाळ्याचं नातं आहे. राजकारण आम्ही नंतर करतो, अगोदर नातं जपतो. त्यामुळं भविष्यातही कुठल्याही निवडणुका आल्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी बसून संभाव्याने विचाराने होतील. त्यामुळं कसल्याही प्रकारचं या ठिकाणी कुणीही द्वेष, कुणीही काय पुढच्या भविष्याचा परिणामाची गोष्ट कधी डोक्यात आणू नका. कारण की ज्या वेळेस माणसाला पुढे जायचं असतं त्यावेळेस मागचं सोडून आपल्याला पुढे जावं लागत असतं. आणि मागच्या आपण ज्यावेळेस आपल्याला ही सर्वसामान्य जनता कुठेतरी पुढे नेईल आणि मोठं करेल त्यावेळेस आपली जबाबदारी असते की आपल्या पाठीमागे जे लोक आहेत त्यांना मोठं करायचं आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणायचं, आणि ती जबाबदारी आम्ही खांद्यावर घेऊन त्या पद्धतीने भविष्यात काम करण्याचा या ठिकाणी शब्द देतो. या ठिकाणी बघितलं की आता प्रेमदासही बोलला की त्या ठिकाणी म्हणजे विरोधी पक्षांना आपण बघितलं की आता काही काही लोकांच्या चाली चालू आहेत की आता घडीला तर कोणी मतदान करणार नाही, घडीला जागा सुटली तर, कारण की आपल्याला कधी घडीला मतदान करायचं माहीतच नाही. आता कमळाचं तर चिन्ह येणार नाही म्हणून कुणी कुणी आता कमळाचं चिन्ह घ्यायच्यासाठी वेगळे काही लोक चालू आहेत. परंतु सगळ्यांना पक्षश्रेष्ठींना विनंती आहे की लोकांची दिशाभूल नकोय, आम्ही सगळं उघड्या डोळ्याने बघतोय, फक्त ते आमच्या पोटात आहे, पोटात आलं नाही आणि वेळ आली तर त्यावेळेस आम्ही ती संधी सोडणार नाहीत. त्यामुळे आता उद्या विधानसभेची निवडणूक लागणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीत या ठिकाणी बडे साहेबांनी सांगितलंय, बरेच इच्छुक आहेत. आपली तयारी, सगळ्यासोबत बसू, सगळ्याचा मागचा हिशोब करू, पुढचा हिशोब करू आणि ज्याचा हिशोब जास्त होईल त्या माणसाने पुढे करू आणि त्या माणसाला उभा करू. कारण की राजकारण समाजकारण करताना माणूस किती पैशावाला आहे, त्याचं किती वय, त्याच्यापेक्षा त्याचा किती अनुभव आहे आणि त्यांनी लोकांसाठी किती केलेलं आहे ह्याचा हिशोब या ठिकाणी जनता करेल आणि जनता जे ठरवेल तो निर्णय या ठिकाणी मान्य असेल आणि त्या पद्धतीने आपण काम करत राहू. पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की अशाच पद्धतीने सगळ्यांनी आपल्या आमच्या कुटुंबाच्या माझ्या पाठीशी आशीर्वाद प्रेम असंच ठेवलं ते कायम पाठीशी राहो आणि तुमच्या आशीर्वादाच्या बळावर, तुमच्या ताकदीच्या बळावर, तुमच्या पाठिंब्याच्या बळावरच भविष्यातली वाटचाल जरी खडतर असली तर ते खडतर वाटचालीतून डोंगरातल्या लोकांना खडतर वाट काय नवीन नसते. डोंगरावर चढणाऱ्या ह्या अवलादीत त्या खडतर अवलादीला भेणाऱ्या अवलादी नाहीत. त्याच्यामुळं खडतर वाटेला तुमचा पाठिंबा आशीर्वाद हाच पाठीशी राहावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी या संवाद दौऱ्याच्या दुसऱ्या सत्रामध्ये आपल्या गावंदरा नगरीमध्ये आपले सर्वांचे लाडके युवा नेते आणि या माजलगाव मतदारसंघाचं भवितव्य भावी आमदार सन्माननीय बाबरीशेठ मुंडे यांनी आले आणि आम्हाला या ठिकाणी अनमोल अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं. नक्कीच शेठजी, या ठिकाणी तुम्ही फक्त मैदानात उतरा, आम्ही तुमच्या सर्वजण सोबत आहोत. या ठिकाणी लोकांची फक्त एकच भावना होती की बाबा उद्या संभ्रम होऊ नये आणि जेणेकरून उद्या कसं असतंय राजकारणामध्ये उतरल्यानंतर उद्या फक्त माघार नकोय हीच लोकांची भावना आहे. आणि त्यामुळं आपण या ठिकाणी शब्द दिलाय की आपण या ठिकाणी निर्णय जरी लांब असला तरी आपल्या या ठिकाणी ठाम भूमिका आहे की या ठिकाणी मैदानात उतरायचंय. त्यामुळे या ठिकाणी आपण आलात, आम्हाला मार्गदर्शन केलं आणि हा संवाद दौऱ्याचा या ठिकाणी आमच्या गावदाराची ही बैठक या ठिकाणी आता तिथं संपली अशी जाहीर करतो. पुढे या ठिकाणी आंबेडगोळा कार्यक्रमाचा फोनसाठी फोन यायला, त्यामुळे आपण लवकरात लवकर आंबेडगोळा या ठिकाणी रवाना व्हावं हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.